Navi Mumbai महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या ढिसाळ कारभाराचा आणि अनास्थेचा प्रत्यय आज पुन्हा एकदा आला. सारसोळे सेक्टर सहा येथील महापालिका शाळा क्रमांक अठ्ठ्याण्णव सीबीएसई शाळा इथं शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पुरवण्यासाठी गेल्या तीन वर्षांपासून माजी नगरसेवक Suraj Patil हे सातत्यानं पाठपुरावा करतायत. यासाठी त्यांनी उपोषण केल्यानंतर केवळ लेखी आश्वासन देण्याची भूमिका प्रशासनानं घेतली आणि म्हणूनच सदर विषय प्रशासन गांभीर्यानं दखल घेत नसल्यानं याच मुद्द्यावरून संतप्त झालेले माजी नगरसेवक Suraj Patil यांनी आज आक्रमक पवित्रा घेतला. शिक्षण विभागाच्या झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी माजी नगरसेवक Suraj Patil यांच्या नेतृत्वाखाली चिमुकले विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनी थेट महापालिका मुख्यालय गाठलं. यावेळी त्यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या दालनाबाहेर अक्षरशः शाळा भरून शाळा भरावो आंदोलन केलं. या आंदोलनामुळे महापालिकेच्या शिक्षण विभागाच्या कार्यपद्धतीवर एक प्रकारे प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. यावेळी सर्वांनीच आक्रमक पवित्रा घेत जोपर्यंत मुलांसाठी शिक्षक उपलब्ध होत नाहीत आणि शाळा नियमितपणे सुरू होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही असा इशारा दिला. आयुक्तांच्या दालनाबाहेरच सुरू असलेल्या या अनोख्या आणि आक्रमक आंदोलनामुळे महापालिका प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. आंदोलनाची तीव्रता पाहून तातडीने महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुनील पवार आणि शिक्षण विभागाच्या उपायुक्त संघरत्ना खिलारे यांनी आंदोलक Suraj Patil व पालकांची भेट घेतली. यावेळी अधिकाऱ्यांनी उद्यापासून शाळा सुरू करण्याबाबतचं आश्वासन दिलं. प्रशासनाकडून मिळालेल्या या आश्वासनानंतर माजी नगरसेवक Suraj Patil यांनी आंदोलन मागे घेतलं. यावेळी Suraj Patil यांनी असाही खणखणीत इशारा महापालिका प्रशासनाला दिला की जर दिलेल्या आश्वासनानुसार शाळा सुरू झाली नाही तर पुन्हा आयुक्तांच्या दालनाबाहेर शाळा भराव आंदोलन छेडलं जाईल आणि त्याचाही परिणाम झाला नाही तर उग्र रूप धारण केलं जाईल.
सारसोळे येथील सी बी एस ई शाळेमध्ये सातत्याने शिक्षक मागणी करून सुद्धा शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी मागील तीन वर्षापासून उपलब्ध करून दिले जात नव्हते.
आज पालकांचा किंवा विद्यार्थ्यांचा हा त्रास पाहता शाळाच चालू केली गेलेली नाही, त्यामुळे दोन आठवडे विना शाळेची मुलं आज आम्ही आयुक्तांच्या दालनात शाळा भरवण्याचा हा उपक्रम आंदोलनाच्या माध्यमातून केलेला आहे आणि निश्चित ह्या आंदोलनाच्या माध्यमातून या प्रशासनाला जागे करत असताना उद्यापासून या मुलांची शाळा चालू करून घेणं आणि संस्था निवडीचं टेंडर आजच आयुक्तांनी साईन केलं आणि त्यामुळं ह्या आंदोलनाच्या अनुषंगाने या विद्यार्थ्यांचं भवितव्य उजागर होण्याकरिता आमचा जो उद्देश आहे तो आज या माध्यमातून मार्गस्थ होत आहे. उद्या जर शिक्षक शाळेत आले नाही, उद्या जर शाळा चालू झाली नाही तर उद्याचा वर्ग पुन्हा आयुक्तांच्या दालनात भरेल हे मी सांगतो, कारण हे आंदोलन एका दिवसासाठी किंवा आश्वासनांसाठी नाही आहे, तर हा आमचा अधिकार आहे. आमच्या गोरगरिबांच्या मुलांना चांगलं शिक्षण, उत्तम दर्जाचं शिक्षण देण्याचं जे महापालिकेचं आश्वासन आहे, जे आमच्या सभागृहांना मान्यता दिलेली आहे, ते प्रशासक म्हणून आयुक्तांना फक्त तो चालवायचा आहे, कित्ता गिरवायचा आहे. त्यामुळे निश्चित आमचा अधिकार घेण्यासाठी आम्हाला वेळ पडली तर आयुक्त दालन असेल, याच्यापेक्षा उग्र आंदोलन असेल करावं लागलं तरी आम्ही तो करणार.